dharashiv मध्ये शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांकडून विरोध केला जातोय. दरम्यान आज शेतकरी नेते raju shetti wanevadi येथील शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांची भेट घेणार आहेत. वानेवाडीतील शेतकऱ्यांनी सलग दोन दिवस भूसंपादनाला आलेल्या अधिकाऱ्यांना हुसकावून लावलं होतं. कोणत्याही परिस्थितीत जमीन देणार नाही यावरती शेतकरी ठाम आहेत. दरम्यान raju shetti शेतकऱ्यांबरोबर चर्चा करून याकडे भूमिका घेणार, काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलंय. या शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
शक्तिपीठ महामार्गाला dharashiv मध्ये शेतकऱ्यांचा कडाडून विरोध होतोय. शेतकरी आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलेले आहेत. काय नेमक्या मागण्या आहेत त्यांच्या समजून घेऊ. शक्तिपीठ महामार्गाला का तुमचा विरोध आहे?
स- शेतीशिवाय आम्हाला दुसरं काही येत नाही आणि शेती गेल्यानंतर आम्ही काय करायचं म्हणून अ, त्याच्यासाठी विरोध आहे. आणि दुसरी गोष्ट, ऑलरेडी याला पर्यायी मार्ग असताना शासनाचा हट्ट काय आहे हा रस्ता करायचा?
महामार्ग हा उड्डाण पुलासारखा होतोय आमच्या शेतातून. आम्हाला पर्याय सुद्धा नाही, तिथं टपरी टाकायला सुद्धा पर्याय नाही हो. टपरी टाकायला सुद्धा पर्याय नाही. जगायचं कसं? सत्तावीस गुंठ आहे तेवढं क्षेत्र चाललंय, काय पैशाला काय घेऊन करायचे आम्हाला? आमची लेकरं शिकले ती पण उद्या नोकऱ्या नाही त्यांना, त्या उपजीविकेच त्या सत्तावीस गुंठ्यावरच आमची नि- उदरनिर्वाह आहे. कारण जगायचं कसं आहे आम्ही? आम्हाला तो शक्तीपीठ नको, आमच्या आमच्या जमीन जागेवर राहू द्या. आमचा विरोध त्यासाठी आहे.
महामार्गाने विकास होणार आहे. हा महामार्ग शेतकऱ्यांचं वाटोळ करून जर विकास करत असेल, आता सध्या आपल्या maharashtraमध्ये किती घटना घडतायत, काय काय शेतकऱ्यांचं बरं आहे का? त्यांना तिकडून पैसे द्या ना, इकडे पैसे या महा- महामार्गात घालण्यापेक्षा. अनुदान रखलेलं आहे, विमा रखलेला आहे, सगळे अजून बंद आहे. हे शेतकऱ्यांना तिकडून पुरवठा करा ना. हे म- शक्तिपीठ महामार्ग क- ह्याच्यात त्यांना त्यांचा अं, फायदा होणार आहे.
भूसंपादनाला सरकारनं मंजुरी दिलेली आहे, ती प्रक्रिया सुरू होईल.
अहो, सर-
काय इशारा आहे सरकारला?
सरकारला हात जोडून विनंती आहे, ते सरकार त्यांची ताकद असते, आम्ही हातभर शेतकरी होणारच आहेत, ते आमच्यावर दमदाटी करणारच आहेत. उद्या प्रशासनाचं प- ते पाठबळ किंवा त्यांचं जे बळ आहे ते आमच्यावर लादणारच आहेत. सरकारला विनंती आहे की तुम्ही आमची परीक्षा घेऊ नका, आमच्या भविष्य पिढीचं वाटोळं करू नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही ते रद्द करावं, आमची एवढीच मागणी आहे.
मग आमच्या पुढच्या पिढीवर अन्याय करू नका असं सांगत सरकारने हा मार्ग रद्द करावा अशी आग्रही मागणी dharashiv येथील शेतकऱ्यांनी केली आहे. आप्पासाहेब शेळके, ABP Majha, dharashiv.